shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. तरुणाला चौघांनी लोखंडी रॉड, लाकडी दांडके, लोखंडी फायटरने मारहाण करून जखमी केल्याची घटना सर्जेपुरातील मिलन हॉटेलजवळ घडली आहे. अनिकेत अनिल सैंदर असे मारहाण झालेल्या तरुणाचे नाव आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून चौघांविरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विकी आव्हाड, सूरज खरमाळे, महेश साबळे, निहाल लोखंडे अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. बांधकाम परवाना देण्यासाठी लाच मागितल्याप्रकरणी ahmednagar महापालिकेचे आयुक्त डॉक्टर पंकज जावळे व त्यांचा स्वीय सहाय्यक श्रीधर देशपांडे याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हे दोघेही फरार झाले असून त्यांच्या शोधासाठी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची 3 पथके रात्री उशिराने रवाना झाली आहेत, अशी माहिती पोलीस उपाधीक्षक प्रवीण लोखंडे यांनी दिली आहे. वाहनाला कट मारून नुकसान केल्याचा आरोप करत धक्काबुक्की करून आम आदमी पक्षाचे नगर जिल्हाध्यक्ष राजू सूर्यभान आघाव यांना लुटले. सावेडी उपनगरातील गुलमोहर रस्त्यावर सुरभी हॉटेलजवळ ही घटना घडली आहे. या प्रकरणी आघाव यांनी मंगळवारी दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात अनोळखी चौघांविरोधात सामूहिक जबरी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ahmednagar महापालिकेतील बडा मासा अँटी करप्शनच्या गळाला लागली असल्याची चर्चा नगर शहरात सुरू होती. मात्र या कारवाईबाबत नगर नाशिकच्या कार्यालयामध्ये चौकशी केली असता त्यांनी या कारवाईबाबत होकारही दिला नाही व नकारही दिला नाही. त्यामुळे नगर शहरामध्ये या कारवाईबाबत उलटसुलट चर्चा सुरू होती. मात्र या कारवाईबाबत कोणताही दुजोरा दिला नाही, परंतु कारवाई झाल्याचे सांगण्यात आले. अपघाताची मालिका सुरू असून निंबळक शिवारात पुलावरून रात्रीच्या वेळी माल वाहतूक मोटारीची समोरासमोर धडक होऊन एकाचा जागीच मृत्यू झाल्याची घटना बुधवारी पहाटे 3च्या सुमारास घडली आहे. त्यात एका क्लीनर हिराराम जागीच ठार झाला, तर दोन्ही चालक गंभीर जखमी झाले. त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहे. या प्रकरणी MIDC police ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून पुढील तपास संदीप पितळे करत आहेत. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.